उपास असला म्हणजे आपण शेंगदाण्याचे अनेक प्रकार खात असतो. शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याची चिक्की किंवा अगदी शेंगदाण्याची आमटीसुद्धा खाल्ली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भट्टीसारखे खारे शेंगदाणे जे की उपासाला सुद्धा चालतात ते घरीच कसे करायचे हे बघणार आहोत. करायला अत्यंत सोपे अशी ही रेसिपी आहे आणि अगदी कमी वेळेत होते. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक मोठा बाऊल भरून हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे वजनी प्रमाणात अर्धा किलो शेंगदाणे आहेत. सगळ्यात आधी हे जे शेंगदाणे आहेत हे आपल्याला पाण्यामध्ये चांगले उकळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे गॅसवर एका मोठ्या भांड्यात पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये मीठ टाकायचे. तर आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत, त्यामुळे त्यासाठी इथे 6 चमचे मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाल्यानंतर आता याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे घेतलेत कच्चे ते टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे टाकून घेतल्यानंतर आता हे शेंगदाणे ह्या पाण्यामध्ये सतत ढवळत राहायचे, म्हणजे जे मीठ आहे ते ह्या सगळ्या शेंगदाण्यांना व्यवस्थित लागलं जातं. आणि हे शेंगदाणे पाण्यामध्ये फक्त एक 10 मिनिटासाठी फक्त उकळून घ्यायचे, फार वेळ शिजवायचे नाही आहेत. थोडे उकळल्यानंतर त्याचा जो आकार आहे तो इथे वाढलेला असतो. शेंगदाणे पाण्यात चांगले उकळून झालेले आहेत. आता हे जे पाणी आहे ते गाळून घ्यायचे. त्यासाठी हे शेंगदाणे मी एका चाळणीवर काढून घेते, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते व्यवस्थित गाळलं जाईल. पाणी सगळं निथळलं की हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला एका सुती कपड्यावर टाकायचे आणि सुकवून घ्यायचे. तर पूर्ण इथे सुकवायचे नाही आहेत हे शेंगदाणे, थोडेसे ओलसर ठेवायचे. तर त्यासाठी हे शेंगदाणे फॅनखालीच एक साधारण 20 ते 25 मिनिटासाठी आपण सुकवून घेणार आहोत. ते एक 20 ते 25 मिनिट झालेली आहेत आणि फॅनखाली शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित सुकले गेलेले आहेत. हाताने चेक केलं तर हाताला हलकेसे ओलसर लागतात, असे शेंगदाणे आपल्याला हवे आहेत. आता हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तर त्यासाठी इथे गॅसवर एका कढईमध्ये मीठ गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. मीठ देखील व्यवस्थित गरम झालेलं आहे. मीठ गरम झाल्यानंतर मगच त्यामध्ये जे शेंगदाणे आहेत ते भाजण्यासाठी टाकायचे. थंड मिठामध्ये शेंगदाणे भाजण्यासाठी टाकायचे नाही. तर इथे थोडे थोडे करून मी हे शेंगदाणे ह्या मिठामध्ये टाकून घेते आणि भाजून घेते. तर कढई छोटी असल्यामुळे मी इथे थोडे थोडे करून टाकते. जसजसे शेंगदाणे भाजत जातात यामध्ये शेंगदाण्यांचा चटचट असा आवाज यायला लागतो. त्यावेळी समजायचं की शेंगदाणे हे चांगले भाजले गेलेले आहेत किंवा हे जे शेंगदाणे आहे त्याचं जे साल आहे ते आपोआप सुट्टं व्हायला लागतं. त्यावेळी समजायचं की जे शेंगदाणे आहेत ते इथे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. अशा प्रकारे जेव्हा शेंगदाणे भाजून होतील त्यानंतर मग हे शेंगदाणे ह्या मिठातनं काढून घ्यायचेत. तर शेंगदाणे छान आतपर्यंत खरपूस भाजले जातात आणि चवीला खूप छान लागतात. तर हे पहा, इथे मी झाऱ्याने अशा प्रकारे मीठ चाळून घेते किंवा एक मोठा झाऱ्या घ्या आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकून जे मीठ आहे ते चाळून घ्यायचं.
तर अगदी भट्टीसारखे खारे शेंगदाणे कमीत कमी वेळेत इथे तयार झालेले आहेत आणि छान खरपूस देखील झालेले आहेत. तर तुम्ही हे उपासालाच नाही तर इतर वेळीसुद्धा येता जाता सहज तोंडात टाकण्यासाठी म्हणून किंवा स्नॅक्ससाठी म्हणूनही देऊ शकता. करायला अगदी सोपी आणि सहज होणारी अशी ही प्रोसिजर आहे. तर नक्कीच असे हे भट्टीसारखे खारे शेंगदाणे तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.